सोलापूर शहरातील विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीत 15 दिवसात 2 गुन्हे घडले. रात्रीच्या वेळी IT इंजिनियरला अडवून लुटणे आणि एका ज्वेलर्स दुकानात दरोड्याचा प्रयत्न झाला. यापूर्वी वसंत विहार परिसरात अशीच घटना घडली होती. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात आता प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकाच वेळी 3 ठिकाणी अचानक नाकाबंदी लावण्याचा निर्णय सोमवारी 3 नोव्हेंबर रोजी झाला. त्यावेळी वाहतूक पोलीसही असणार आहेत. सोलापूर शहरातील गुन्ह्यांच्या अनुषंगाने विशेषतः विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीतील घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. सोलापूर शहरात सलगर वस्ती, MIDC, Sadar Bazar, Faujdar Chawdi, MIDC, Jail Road व जोडभावी अशी 7 पोलीस ठाणे आहेत. सध्या दररोज रात्रीच्या वेळी एकाच ठिकाणी नाकाबंदीची कारवाई होते. वाहतूक पोलीस व स्थानिक पोलिसांची नाकाबंदी वेगवेगळी होती, पण आता दररोज प्रत्येक पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी त्यांच्या हद्दीत प्रमुख 3 ठिकाणी नाकाबंदी लावावी असा निर्णय झाला. तसेच या नाकाबंदीवेळी वाहतूक पोलीस देखील त्या ठिकाणी असतील असेही ठरले. दिवाळीच्या काळात असाच प्रयोग पोलीस आयुक्तांनी केला होता. त्यामुळे सणात चोरी, दरोड्यासारख्या घटना घडल्या नाहीत. त्या पद्धतीने आता दररोज 3 ठिकाणी नाकाबंदी लावण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर रात्रीच्या वेळी कोणीही विनाकारण बाहेर फिरू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे.